नमस्कार, मी Prashant Kadam. आज देशाचा हंगामी अर्थसंकल्प सादर झाला, पण त्याच दिवशी आपण अर्थकारणाशी निगडीत एका दुसऱ्या महत्त्वाच्या घडामोडीबद्दल बोलणार आहोत, ज्या संकटाची चाहूल कदाचित तुम्हाला आत्तापर्यंत लागली देखील नसेल. तुमच्या माझ्यासारखे अनेक जण उठता बसता paytm करतात, त्या सगळ्यांनी हा व्हिडिओ नीट बघण्याची, समजून घेण्याची गरज आहे. ज्या दिवशी नोटबंदी झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी नऊ नोव्हेंबर दोन हजार सोळाला सगळ्या प्रमुख वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर एका कंपनीची फुल पेज जाहिरात होती. धक्कादायक म्हणजे या कंपनीनं आपल्या जाहिरातीसाठी पंतप्रधान मोदींचा फोटो वापरलेला होता. खरं तर पंतप्रधान देशाचे आहेत, त्यांचा वापर आपल्या ब्रँड प्रमोशनसाठी कसा काय होऊ शकतो आणि एखादी कंपनी हे धाडस करण्याच्या आधी केंद्र सरकारची परवानगी घेते का, हे सगळे प्रश्न आहेतच. पण आज जवळपास साडेसात वर्षानंतर त्याच कंपनीच्या बद्दल आरबीआयनं एक सर्क्युलर काढून निर्बंध जाहीर केलेले आहेत. paytmला त्यांच्या paytm पेमेंट बँकेचे व्यवहार करण्यावर एक मार्च पासून बंदी घालण्यात आलेली आहे. आरबीआयची ही ॲक्शन म्हणजे टेक्निकली paytm payments बँकेचं लायसन्स रद्द होणार नसलं तरी या कंपनीच्या व्यवहारांवर खूप मोठा परिणाम होईल इतके हे कडक निर्बंध आहेत. देशातल्या फिनटेक कंपन्यांची पोस्टर बॉय म्हणून paytmला ओळखलं जात होतं. paytm बँकेचे hundred million K Y C customer म्हणजे जवळपास दहा कोटी ग्राहक असल्याचा कंपनीच्या वेबसाईटवरचा दावा आहे. देशामध्ये फास्टॅग इश्यू करणारी सर्वात मोठी कंपनी देखील आपणच असल्याचा paytmचा दावा आहे. जवळपास ऐंशी लाख इतका दावा त्यांच्या वेबसाईटवरती आहे. आणि या कंपनीचा जो मालक आहे विजय शेखर शर्मा, हे नाव पण या ना त्या कारणानं बातम्यांमध्ये असतं, चर्चेत असतं. त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला सांगेनच, पण त्याच्या आधी तुम्ही paytm वापरत असाल तर साहजिकच तुमच्या मनात पहिला प्रश्न आला असेल की यापुढे तुम्ही हे ॲप वापरू शकणार आहे का? तर त्यासाठी दोन गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. paytm दोन पद्धतीने त्यांचा बिझनेस करतं, एक म्हणजे पेमेंट गेटवे म्हणून आणि paytm payments bank म्हणून. सध्याचे जे निर्बंध आहेत ते paytm bank संदर्भातले आहेत. त्याबाबत आरबीआयनं नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूयात. एकतीस जानेवारीचं सर्क्युलर याबाबत काय म्हणतं. आरबीआयनं paytm बाबत जे परिपत्रक काढलेलं आहे त्यात म्हटलंय, paytm payments बँकेला कुठलेही नवीन ग्राहक आता जोडता येणार नाहीत. एकोणतीस फेब्रुवारी नंतर paytm बँकेमध्ये कसलेही डिपॉझिट भरता किंवा काढता येणार नाहीये. paytm वॉलेटमध्ये पैसे टाकता येणार नाहीत. केवळ ज्या खातेदारांचे आधीचे पैसे अडकून असतील त्यांना त्यावरचं व्याज रिफंड हे पूर्ण मिळेपर्यंत ते काढता येत राहतील. FASTag, N C M C cards हे कोणतंही रिचार्ज एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर करता येणार नाही. फक्त बॅलन्स संपेपर्यंत ते नंतर देखील वापरता येईल. Loan, mutual fund, bill payments, digital gold, credit cards यासारख्या paytmच्या इतर सर्व्हिसेसचं नेमकं काय होणार याचा उल्लेख या पत्रकामध्ये नाहीये.
नोटबंदीमुळे काय काय होणार हे आपल्याला सांगितलं गेलेलं होतं. काळा पैसा संपेल, त्याच्यानंतर दहशतवाद संपेल, नक्षलवाद संपेल. प्रत्यक्षात त्यानंतरही मोठमोठ्या रकमांचे बंडल सापडल्याचे किंवा काळ्या पैशांचे व्यवहार झाल्याच्या बातम्या आपल्या कानावरती सतत येत असतात. पण त्यातही नोटबंदीच्या एका फायद्याचा उल्लेख मात्र कायम होत आलेला आहे आणि तो म्हणजे कॅशलेस इकॉनॉमी. खरं तर अशी कॅशलेस इकॉनॉमी एका दिवसात तयार होत नसते, त्याच्या आधी रचत आलेला जो पाया आहे त्याच्यामुळे ती साकार होत असते. पण या कॅशलेस इकॉनॉमीतल्या एका स्टार्टअपवर जर असे निर्बंध घालण्याची वेळ येत असेल तर मग डिजिटल इंडियाचा फायदा घेत कुठल्या गैरव्यवहारांच्याकडे या कंपनीचा प्रवास सुरू होता हा प्रश्न आहे. एरवी ज्या चिनी वस्तूंवरती बहिष्कार करत स्वदेशीची मोहीम चालवली जाते त्याच चिनी कंपनीचे paytmशी खूप गहिरे संबंध आहेत. अलिबाबा या चीनच्या बलाढ्य कंपनीतल्या गुंतवणुकीनंच paytmची सुरुवात झालेली होती. नंतर हा हिस्सा कमी होत आलेला असला तरी पूर्णपणे संपलेला नाहीये. बँकिंग विषयातले तज्ज्ञ विश्वास उटगी यांचं याबाबत काय म्हणणं आहे ते आपण ऐकूया.
लोकांना आश्चर्य वाटेल. किंबहुना तुम्हाला मी आठवण करून देऊ इच्छितो, आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला जेव्हा डिमॉनिटायझेशन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर केलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी नरेंद्र मोदींनी paytmची जाहिरात सगळ्या वर्तमानपत्रात झळकवलेली आहे, paytm करो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामधला एक विजय शेखर शर्मा नावाचा एक अधिकारी याने तिथून व्ही आर एस घेऊन ही कंपनी स्थापन केलीच होती, पण त्याचं प्रमोशन या डिमॉनिटायझेशनच्या कालखंडात या देशाच्या पंतप्रधानांनी केलेलं आहे. आणि या देशातला पहिला मोठा स्टार्टअप, त्याचा सारखा गवगवा. आणि आता राम जन्मभूमीच्या बावीस जानेवारीच्या दिवशी त्यांनी रामच हे पुढे आपला तारू पुढे नेईल आणि भारताचा प्रचंड मोठा विकास होईल अशा तऱ्हेची स्तुतीसुमनं या देशाच्या पंतप्रधानावरती उधळली होती. राम जन्मभूमीच्या वेळेस म्हणजे बरोबर आठ दिवसापूर्वीच या विकसित भारतामध्ये हे paytmचं जे काही कौतुक आहे आणि भारत कसा एक मजल दरमजल पुढे जातोय, पॉवरफुल होतोय, हे सांगत असताना पंतप्रधान मोदींनी त्या अयोध्येच्या संपूर्ण वस्तीमध्ये सर्वसामान्य माणसं कसं यू पी I आणि paytm करतायत याचं प्रात्यक्षिक सव्वीस जानेवारीला केलं. मॅक्रॉन आल्यानंतर सुद्धा त्यांनी हे करून दाखवलं, बघा आमच्याकडे paytm आणि यू पी I कसं सक्सेसफुली गरिबांपर्यंत पोहोचलेलं आहे. वस्तुस्थिती आहे की नाही ते आहे वस्तुस्थिती.
आरबीआयच्या या पत्रकानंतर काँग्रेसनं देखील कंपनीच्या चीन लिंकचा उल्लेख करत काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. ज्या कंपनीमध्ये चीनच्या कंपनीची एकेकाळी एकतीस टक्क्यांपर्यंत हिस्सेदारी होती, सात हजार कोटींपेक्षा अधिक गुंतवणूक होती आणि ज्या कंपनीला याच्या आधी सुद्धा आरबीआयनं नियम न पाळल्याबद्दल फटकारलं होतं, त्या कंपनीला सरकारनं तेव्हापासूनच कडक देखरेखीखाली का ठेवलेलं नाही, असा सवाल जयराम रमेश यांनी उपस्थित केलाय. नोटबंदीचं जाहीर समर्थन करणारी ही कंपनी असल्यानंच त्यांना ही सवलत आजवर मिळाली का, असं देखील ते म्हणतायत. आता ही कारवाई करण्याची वेळ आरबीआयवर का आली? paytm बँकेकडून नियमांचं पालन होत नाहीये, वेळोवेळी दिलेल्या गाईडलाईन्सचं उल्लंघन होतंय असं म्हणत आरबीआयनं ही कारवाई केलेली आहे. पण हा गैरव्यवहार नेमका काय आहे आणि किती रकमेचा आहे याचा आकडा अद्याप आरबीआयच्या पत्रकानंतर देखील स्पष्ट होऊ शकलेला नाहीये.
आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगणं आवश्यक आहे की paytmची मालकी ज्या विजय शंकर शर्माकडे शंभर टक्के होती, आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाच्या आधी ती स्थापन झाली आणि लगोलग ती इतक्या वेगाने वाढली की अलिबाबा चाळीस चोर असं जे काही आपण त्या अलिबाबाविषयी गमतीने म्हणतो, ते जॅक मा चीनमधले तत्कालीन आणि जगातले नंबर पाचचे मोठे उद्योगपती यांनी paytmमध्ये आपला टक्का तीस टक्क्याने वाढवला. ही बातमी तुम्ही वाचली असेल. आता ते नाही आहेत, परंतु अनेक मोठे जगभरचे इन्व्हेस्टर या paytmमध्ये आहेत. जसा अदानीला मोठा करण्यामध्ये मोदींचा हात आहे असं राहुल गांधी म्हणतात, तसं paytmला मोठ्या करणं आणि हा जो काही एकूण व्यवहार आहे याच्यामध्ये नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान म्हणून जेव्हा मदत करतात तेव्हा आज तो Paytm Reserve Bank of India बंद करायला निघालेली आहे.
त्यामुळं जी कंपनी पंतप्रधानांचा चेहरा वापरून आपलं ब्रँड प्रमोशन करते आणि पंतप्रधान सुद्धा एरवी ज्या कंपनीचं कौतुक करत होते, म्हणजे अगदी दोन हजार एकवीसची बातमी आहे, उत्तराखंडमधल्या एका कार्यक्रमामध्ये डिजिटल इंडियाच्या या सगळ्या ट्रान्झॅक्शनमध्ये paytm कंपनीचा जाहीर उल्लेख करत पंतप्रधान मोदींनी कौतुक देखील केलेलं होतं. त्यामुळं म्हणजे देशामध्ये स्टार्टअप तयार व्हायला हवेत, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्याच कंपन्यांनी मोठी भरारी घ्यायला पाहिजे, पण जर त्याच्यामध्ये नियमांचं पालन होत नसेल आणि याच्यामध्ये सरकार आणि कंपन्या यांच्यामध्ये काही हितसंबंध लपलेले आहेत का, असे प्रश्न जर उपस्थित होत असतील तर त्याच्याबद्दल शंका जी आहे ती उपस्थित होणं साहजिक आहे. आणि त्यातही शेवटी अशा सगळ्याचा फटका जो आहे तो बसतो तो केवळ तुमच्या माझ्यासारख्या सामान्य ग्राहकांना. हे विजय शेखर शर्मा जे paytmचे संस्थापक आहेत त्यांची हिस्ट्री सुद्धा इंटरेस्टिंग आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये युपी मधल्या अलीगडमध्ये त्यांचा जन्म झालेला होता. नंतर त्यांनी दिल्लीमध्ये बीटेक केलं. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्येच एक सुरुवातीला वेबसाईट त्यांनी स्थापन केलेली होती, जी नंतर काही डॉलर्सना त्यांनी विकली आणि नंतर वन नाईन्टी सेवन कम्युनिकेशन्स नावाची कंपनी स्थापन केली. दोन हजार दहा मध्ये त्यांनी paytmची स्थापना केलेली होती. दोन हजार एकवीस नोव्हेंबरमध्ये याच paytmचा त्यावेळी देशातला सर्वात मोठा I P O त्या काळामधला तो देखील त्यांनी आणलेला होता, जवळपास अठरा हजार कोटींचा, आणि त्याचं जे व्हॅल्युएशन होतं त्याच्यापेक्षा कितीतरी कमी नंतर हा शेअर जो आहे तो घसरलेला होता. म्हणजे एक प्रकारे गुंतवणूकदारांना ज्या पद्धतीनं त्यांनी स्वतःची व्हॅल्यू किंवा किंमत दाखवली तेवढी त्या कंपनीची व्हॅल्यू नाहीये हे सुद्धा नंतर त्या सगळ्या मार्केटच्या एकूण करेक्शनमध्ये स्पष्ट झालेलं होतं. तर अशा paytmच्या या सगळ्या कंपनीबद्दल, म्हणजे ज्या कंपनीची अशी हिस्ट्री आहे आणि ही आत्ता पहिली वेळ नाहीये, याच्या आधी सुद्धा आरबीआयनं वारंवार paytmला वेगवेगळ्या सूचना केलेल्या आहेत किंवा त्यांच्या गैरप्रकाराबद्दल काही नोटिसा ज्या आहेत त्या काढलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर सुद्धा इतक्या मोठ्या संख्येनं जर ज्या कंपनीचे ग्राहक आहेत आणि डिजिटल इंडियाचा एक ब्रँडचा वापर करत जी कंपनी इतक्या मोठ्या आपल्या व्यवहारामध्ये घुसलेली आहे त्या कंपनीच्या व्यवहारांच्या बद्दल आरबीआयकडून अशा पद्धतीनं निर्बंध जे आहेत ते घातले गेलेले आहेत. अर्थात आरबीआयच्या या सर्क्युलरनंतर कंपनीचं स्पष्टीकरण आहे, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आरबीआयच्या सगळ्या नियमांचं पालन करू. आत्ताचे जे निर्बंध आहेत पे paytm बँकेचे त्याच्यावरून सुद्धा कंपनीला जवळपास तीनशे ते पाचशे कोटींचा तोटा जो आहे तो होऊ शकतो. आता एक मार्च नंतर पंधरा मार्चपर्यंत त्यांना पूर्णपणे त्यांचे व्यवहार जे आहेत ते नीट करायला आरबीआयनं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे नेमकं काय होतंय, लायसन्स रद्द करण्याची वेळ येते का हे आपल्याला बघावं लागेल. पण ज्या कंपन्यांचा वापर सरकारच्या जवळचे आहेत असं दाखवण्यासाठी त्या कंपन्या करत असतात त्या कंपन्यांची मक्तेदारी एक प्रकारे निर्माण केली जाते त्या सगळ्या प्रचारामधून, आणि शेवटी त्याच कंपन्या ग्राहकांच्या एकूण पैशाचा मग गैरमार्गाने वापर करतायत का हा देखील प्रश्न या सगळ्यातून उपस्थित होतो. त्यामुळं सावध राहायला पाहिजे आणि कुठल्याही अशा ज्या गोष्टी आरबीआयच्या नियमांच्या पलीकडे जाऊन होत आहेत त्याचं समर्थन या व्यवस्थेमध्ये होणार नाही. त्यामुळं या सगळ्या संदर्भात आता लवकरच योग्य ती कारवाई होईल आणि ग्राहकांना फार नुकसान होणार नाही अशी देखील आशा आपण करूयात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्यांचं देखील स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.